जे आता कॉस्टिंग येत आहे हे कॉस्टिंग अतिशय कमी ठेवण्याचं काम हे कन्हैयाचं पशुखाद्य, मग डायमंड असेल, गोल्ड असेल, त्रिवेणी असेल, सोमधारा असेल, हे काम करत असतं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल शिंदे, कन्हैय्या ॲग्रो. आज आपण पशुखाद्याचे दुग्ध व्यवसायामधील काय महत्त्व आहे हे थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पशुखाद्य हा पंचवीस टक्के रोल हा दुग्ध व्यवसायातील आहे, पासष्ट टक्के हा मॅनेजमेंटचा रोल आहे. पण या मॅनेजमेंट आणि ह्या ज्या पशुखाद्य आहे याची सांगड कशी घालायची याची थोडक्यात माहिती मी देतो. मित्रांनो, कन्हैय्या ॲग्रोचं असे भरपूर प्रोडक्ट आहे की सर्वसाधारण शेतकरी वापरतात, पण ते कसे वापरले पाहिजे आणि त्यांचं काय वैशिष्ट्य आहे याच्यात दोन मिनिटात मी माहिती देतो तुम्हाला. मित्रांनो, आपल्या बॅगवरती मायकोटॉक्झिन बाइंडरयुक्त असे हे मोठ्या अक्षरात सुरुवातीपासून नाव आहे. उन्हाळ्याच्या दिवसात किंवा पावसाळ्याच्या दिवसात बऱ्याचदा काय असतं की चारा हा बुरशीयुक्त येत असतो. आपल्या खाद्याचं वैशिष्ट्य आहे की माय मायकोटॉक्झिन बाइंडरयुक्त हे पशुखाद्य अस सुरुवातीपासून असल्यामुळं या पशुखाद्यामुळे कुठलेही बाकीचे विकार, पचनाचे विकार हे जाणवते नाही. पशुखाद्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की पडणारं शेण, गायींचं पडणारं शेण. तर इतर पशुखाद्य ज्यावेळेस वापरले जातात तर शेतकऱ्यांचा एक अनुभव आम्ही बघायला बघायला मिळतो आम्हाला की शेण पातळ येतं. कन्हैय्या ॲग्रोचे जेवढे काही प्रोडक्ट आहे ते वापरल्यानंतर शेण अतिशय सुंदर, घट्ट, घडीची पोहटी येत असते. त्याचं कारण मायकोटॉक्झिन बाइंडरयुक्त आपलं पशुखाद्य असल्यामुळे. दुसरी गोष्ट, पचनक्रिया सुधारवते. तिसरी गोष्ट की गायींची, ह्या गायीची बघत असाल तुम्ही शाईन, ही शाईन वाढवते. म्हणजे हे जे दूध देते गाई, गाईच्या तब्येत वाढून म्हणजे शरीराचे पोषण करून हे दूध निघत असतं. बऱ्याचदा गोठ्यावरती एक अनुभव येतो की प कन्हैयाचे पशुखाद्य वापरल्यानंतर हे गाईची एक लेवल टिकवते. एक लेवल टिकवण्याचं कारण एक आहे की ते तब्येत टिकवतं. गाईची तब्येत राहिली की दूध टिकतं. आता हे जर बघितलं तर साधारणतः सहा सहा महिने म्हणजे एकशे ऐंशी दिवसाच्या पुढे काही शेतकऱ्यांचं दूध टिक म्हणजे टिकवण्याची क्षमता हे पशुखाद्य ठेवत असतं. म्हणून सर्व इतर शेतकरी बांधवांना माझं कळकळीची विनंती आहे की कन्हैय्या ॲग्रोचे पशुखाद्य, संतुलित पशुखाद्य वापरा, जेणेकरून गायींचा विकास होईल, दुग्ध व्यवसायात भरभराटी येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आता कॉस्टिंग येत आहे हे कॉस्टिंग अतिशय कमी ठेवण्याचं काम हे कन्हैयाचं पशुखाद्य, मग डायमंड असेल, गोल्ड असेल, त्रिवेणी असेल, सोमधारा असेल, हे काम करत असतं.